ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
होळकरशाहीतील तमाम नररत्नांना वंदन करतो. तुमच्या आमच्या भल्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं जीवन खर्ची घातलं त्या तमाम महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आज जगद्गुरु संत तुकोबारायाच्या, पांडुरंगाच्या, रुक्माईच्या या मंदिर परिसरामध्ये आपल्या गावचे भूमिपुत्र असलेले, समाजाविषयी अत्यंत तळमळ असलेले आनंदरावजी कोरडे मामा यांच्या वाढदिवसानिमित्त हा धनगर समाज बांधवांचा संवाद मेळा या ठिकाणी होतोय. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं मामांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनात त्यांनी पाहिलेले सर्व स्वप्न पूर्ण व्हावेत आणि त्यांचं उर्वरित जीवन सुद्धा अशाच पद्धतीनं समाज सेवेमध्ये समाजाच्या कामी यावा अशा सदिच्छा व्यक्त करतो. या विचारपीठावर उपस्थित महंत गणेश चैतन्यजी महाराज आमच्या सोबत आलेले, ज्यांनी जालन्याच्या आंदोलनामध्ये माझ्याबरोबर पूर्ण वेळ त्या ठिकाणी देऊन हा समाजाचा लढा मोठा करण्यासाठी फार मोठं योगदान दिलं, जे सातत्यानं अजूनही सोबत आहेत, असे भगवानरावजी मातले साहेब, सरपंच संतोष भाऊ काळे, प्रल्हाद भाऊ नेमाने, विठ्ठल भाऊ आत्माने, बाबासाहेब जोशी, बाबासाहेबजी वैद्य, आमचे सर्व सहकारी, आपल्या जिल्ह्यातील जे कायम चळवळीमध्ये समाजाच्या कार्यामध्ये कायम पुढे असतात असे आनंदरावजी बनसोडे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवून त्यांनी बी बया सगळ्या नियोजनासाठी फार महत्वाची भूमिका घेतली. भारत भाऊ आव्हाड, कानडे सर, भागवत भाऊ, भगवंतदादा गायकवाड, अशोक भाऊ आणि सर्वच मंडळी उपस्थित, सर्व मायमावल्या, सर्वांना जय मल्हार. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण बोलण्याची जास्त ताकद माझ्यामध्ये नाही राहिली. सातत्याने हे आता सगळे भाऊ आमचे सांगत होते, उपोषण उपोषण, हे उपोषण सोपं नसतंय, त्याचा अजूनही त्रास होतोय, प्रचंड अशक्तपणा आहे आणि त्यातच दिवसभर फिरणे, समाज बांधवांसोबत चर्चा करणे, रात्री बारा एक दोन वाजता झोपणे, सकाळी पुन्हा उठणे. आम्हाला आनंद भाऊंचा फोन होता, किती वाजता येतात दीपक भाऊ, तुम्ही अकराच्या आत आलं पाहिजे. म्हणलं सकाळी उठून ती तयारी, पळणं, रस्त्यात लोक बिचारे समाज बांधव समाजाच्या प्रेमापोटी आम्हाला जागजागी थांबवतात, सत्कार करतात. खरं म्हणजे सत्कार घेत फिरण्यासारखं आम्ही काही मोठं काम केलं नाही मामा. ज्या दिवशी आपल्या लेकराबाळांच्या हातात एसटीचं सर्टिफिकेट मिळून त्यांचं कल्याण होईल त्या दिवशी सत्काराचे आम्ही भागीदार आहेत खरं म्हणजे. पण समाज बांधव ज्या उत्साहानं, ज्या प्रेमापोटी हे आदर सत्कार करतात त्यामुळे अजून एक ऊर्जा मिळते आम्हाला लढायला आणि आमच्यावरची जबाबदारी वाढल्याची जाणीव होते. असा हा सगळा दिनक्रम आहे. बोलायची ताकद राहत नाही, पण तुम्ही सगळे असे दिसले की बोला वाटतं आणि बोलायला ऊर्जा मिळते. धनगर आरक्षण हा प्रश्न आमच्या जीवन मरणाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. मी मामांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेल, आभार व्यक्त करेल. त्यांनी किती वाढदिवस साजरे केले आतापर्यंत हे मला माहित नाही, पण मी माहिती घेतली की त्यांनी प्रत्येक वाढदिवस चांगल्या वेगळ्या पद्धतीने काहीतरी साजरा केलाय आतापर्यंत. आणि मामा हा तुमच्या आयुष्यातला फार महत्वाचा आगळा वेगळा वाढदिवस आहे. मला वाटतं याच्या अगोदरचे वाढदिवस म्हणजे तुम्ही चांगलेच केले साजरे, पण समाजाच्या उपयोगी येण्यासाठी, समाजाच्या सेवेत काहीतरी काम व्हावं म्हणून हा जो तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या माध्यमातून या ठिकाणी समाज बांधवांचा मेळावा आयोजित केला, हे महाराष्ट्राच्या आपल्या आरक्षण लढ्याच्या इतिहासामध्ये नोंद केल्या जाईल, म्हणून तुमचं अभिनंदन करतो. जोरदार टाळ्या वाजवू आपण. मामा माझ्याकडे जालन्याला आले आनंद भाऊन ते की दीपक भाऊ तुम्ही एक तारखेला याल का? आता आमचं असं इतकं म्हणजे पीजी शेड्यूल आहे सगळं, आणि मी त्यातल्या त्यात म्हणलं वैयक्तिक एखाद्याच्या कार्यक्रमाला जाणं मी नव्याण्णव टक्के टाळतो महाराज. समाजाचा कार्यक्रम, समाज सार्वजनिक कार्यक्रम घेत असतील तिथं मी जातो. कुठेही कार्यक्रम जर घ्यायचा मी पहिलेच विचारतो सार्वजनिक आहे का, सगळे लोक येणार आहे का? पण आता मामांचा परिचय आम्हाला जुनाच आहे. मामाच्या तळमळीनं समाजासाठी काम करतात. मी पहिला आतापर्यंतचा आनंद भाऊ महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम आहे, म्हणजे खाजगी कार्यक्रम म्हणू आता आपण याला, की वैयक्तिक कार्यक्रमासाठी मी येतोय, हा पहिला कार्यक्रम आहे. त्याचं कारण असं की मामांचं जे जीवन आहे, त्यांचं समाजाप्रती जी तळमळ आहे, मला याचा सन्मान झाला पाहिजे. आणि माझ्या येण्यानं जर मामाचा आनंद द्विगुणित होणार असेल आणि मामाचा वाढदिवस सुद्धा एक चांगल्या प्रकारे सत्कर्मी सत्कार सत्कर्मी लागत असेल तर आपण गेलंच पाहिजे. आणि मला वाटतं एक पंधरा वीस दिवसापूर्वी आपण ती तारीख दिली आणि तुमचा वाढदिवस सत्कर्मी लागला मामा. मी फक्त एक कार्यक्रम आपला ठरला होता पिंपळगावचा, आता तीन दिवस मी परभणी जिल्ह्यामध्ये.
म्हणून तुमचे महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगर समाजाच्या वतीनं आभार आणि अभिनंदन. ही तळमळ पाहिजे भावांनो. माणूस जन्माला आला, प्रत्येकाला मरण आहे. माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा तो कसा जगला आणि कशासाठी जगला हे महत्वाचं आहे. म्हणून मामांचं जीवन जे समाजासाठी समर्पित आहे, ते मला म्हणले की दीपक भाऊ इतके सगळे लोक जमा होतील आणि आपल्या आरक्षण लढ्याला बळ मिळत तुम्ही तिथं आले तर लोकांमध्ये एक ऊर्जा निर्माण होईल, लोकांमध्ये एक लढण्यासाठी एक ताकद, आत्मविश्वास निर्माण होईल आणि आपल्या लढाईसाठी याचा फायदा होईल, तुम्ही या. म्हणजे मामा वाढदिवस साजरा करत असताना सुद्धा समाजाचं हित जोपासण्याचं काम करतात. म्हणून मला असं वाटतं की असं प्रत्येकानं आपल्या आयुष्यात विचार केला पाहिजे की आपलं योगदान समाजासाठी झालं पाहिजे. ज्या समाजात आम्ही जन्माला आलो या समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतो आणि आम्ही ते केलं पाहिजे. ही भावना जर मला असं वाटतं प्रत्येकाच्या मनामध्ये जर निर्माण झाली तर एक सुदृढ समाज, चांगला समाज, सशक्त समाज निर्माण होण्यासाठी हातभार लागतो. बांधवांना, आरक्षणाचा विषय आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा, जीवन मरणाचा विषय झालेला आहे. सगळ्यांची पीएचडी झाली याच्यामध्ये. इथं बसलेला मला असं वाटतं एखादा माणूस नसेल की जो एखाद्या आंदोलनात, मोर्चात, रास्ता रोकत गेला नाही. प्रत्येकाचं योगदान या लढ्यामध्ये. स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी खऱ्या अर्थाने या राज्यात या आरक्षणाची ज्योत प्रज्वलित केल्यापासून कित्येक बांधवांनी आपापल्या परीने हा लढा लढण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळी कोणीतरी येतं, लढा उभा करतं, समाज त्या प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणे ताकदीनं त्या लढ्यामध्ये सहभागी होऊन समाजाचं भलं व्हावं, आमच्या लेकराबाळांचं भलं व्हावं यासाठी आपला वेळ आणि पैसा खर्च करतात. आतापर्यंत या राज्यामध्ये कित्येक भावांनी आमच्या आत्मबलिदान दिलं, शेकडो बांधवांनी आमच्यासारख्या स्वतःचा जीव धोक्यात घालून उपोषण करून समाजाच्या या घटनादत्त अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी आपलं योगदान दिलं. हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत. समाजाचा किती वेळ आणि किती पैसा वाया गेला याचा हिशोब होत नाही. हे किती दिवस चाललं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. जो संघर्ष आम्ही करतोय, पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष हा संघर्ष जो चालला, समाजाचा वेळ वाया चालला, पैसा वाया चालला, हे बंद झालं पाहिजे. आणि जो संघर्ष आम्ही करतोय, आमच्या लेकरांच्या वाट्याला हा संघर्ष आला नाही पाहिजे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे. म्हणून आम्ही जालन्याच्या आंदोलनाच्या आणि क्रांतीच्या भूमीतून शेवटचा लढा सुरू केला. मी शपथ घेतली की माझ्या आयुष्यात पुन्हा लढणार नाही.
मी पोलीस खात्यात चांगल्या नोकरीला होतो, आता चांगल्या पदावर कार्यरत असतो, पण ज्या दिवशीपासून राजीनामा दिला त्या दिवशीपासून आजपर्यंत या दहा बारा वर्षात राज्यात जिथं जिथं धनगराचं आंदोलन असेल, लढाई असेल, मेळावा असेल, काही असेल, तिथं मी हजर आहे. आता ठरवलं की माझ्या आयुष्यातली शेवटची लढाई, सर्टिफिकेट मिळालं तरी आणि नाही मिळालं तरी. मी सतरा सप्टेंबरला हा लढा सुरू करताना एक शब्द बोललो होतो, बांधवांनो, माय बाप हो, माझ्यावर विश्वास ठेवा, धनगर जमातीच्या एसटी आरक्षण लढ्याच्या इतिहासातला भागवत भाऊ हा शेवटचा लढा असेल आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण होईल. पण कधी मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून नाही, जी शपथ मी घेतली ही शपथ जर तुम्ही सर्वांनी घेतली तर इतके वर्ष लढतोय लढतोय आपण भारत भाऊ, आता आम्हाला शेवटची निकराची लढाई ताकदीनं लढावं लागल तेव्हा हा विजय मिळणार आहे. आणि मला खात्री, मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो की ही शेवटची लढाई होणार आहे आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही जे मागतोय ते घटना दत्त आहे. बाबासाहेबांच्या संविधानानुसार हा देश चालतो आणि संविधानानुसार जी सत्तेचाळीस जमातींची यादी आहे त्याच्यामध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत. आणि आज या देशामध्ये कायद्यापेक्षा संविधानापेक्षाही महत्वाचं काही असेल तर ते राजाची इच्छा, राजकीय इच्छा शक्ती, राजकीय शक्ती. मग याच देशाच्या सर्वोच्च स्थानी असलेल्या राजानं नरेंद्र मोदींनी पंढरपुरात पांडुरंगाच्या पावन भूमीमध्ये सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर तुमचा प्रश्न सोडवतो. या राज्याचा राजा देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीला जाऊन ज्यावेळेस माझ्यासारखे बांधव उपोषणाला बसलेले होते नऊ आणि लाखो तुमच्या आमच्यासारखे तिथं समाज बांधव जमलेले होते, सर्वांसमोर जाहीरपणे सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. मग आमचं कायदेशीर आहे, राज्याच्या राजानं आम्हाला लाखो लोकांसमोर वचन दिलंय, लिखित दिलंय. देशाच्या सर्वोच्च स्थानी विराजमान असलेल्या नरेंद्र मोदींनी आम्हाला वचन दिलंय. पण आता आम्हाला आनंद भाऊ जोर लावा लागेल. हा, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी सुद्धा पंढरपुरात आपल्याला शब्द दिला होता, आज त्यांची सुद्धा शक्ती आमच्या सोबत आहे. ते जर वरतून स्वर्गातून पाहत असतील तर म्हणत असतील की अरे नरेंद्र, अरे देवेंद्र, धनगरानं तुमच्यावर उपकार केलेत. देशात अडीच वीस पंचवीस कोटी धनगर आहे, राज्यात दोन अडीच कोटी धनगर आहे, या धनगरांनी तुम्हाला सत्ता दिली. मी माझ्या हयातीत शब्द दिला होता, पूर्ण करू शकलो नाही, त्याची कुठेतरी खंत मला आहे. तुम्ही तुमच्या हयातीत दिलेला शब्द, धनगरांना दिलेला शब्द पाळा, म्हणजे तुमचा शब्द पाळल्याचं तुम्हाला समाधान मिळेल आणि माझ्याही आत्म्याला शांती मिळेल. म्हणून आम्हाला फक्त ताकदीनं त्यांना सांगायचंय की ज्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला सत्तेत बसवलं, त्याच पद्धतीनं तुम्हाला सत्तेतून बेदखल करू शकतो. आता निवडणुका नाहीत, लोक आपले बी जरा आरबळले. निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत. आणि मी म्हणलं भाजपनं जर सर्टिफिकेट दिलं नाही, सर्टिफिकेट नाही तर मत नाही. आता झाली पंचायत, आपल्या लोकांचे मला फोन भरत नाही. आता तुम्ही जर मतदान करायचं नाही म्हणता मतदान करायचं कोणाला, आम्हाला उभं राहायचंय. बाबा तुम्ही उभे राहा, तुम्हाला पहिले तिकीट तर मिळू द्या. हा मातले साहेब, तिकीट मिळतेत का? हा तुम्हाला तिकीट द्यायसाठी तर तुम्हाला जरा एकजूट व्हावं लागेल, संघर्ष करावा लागेल पहिल्यांदा. पण आपलं टार्गेट हे नाहीच आहे. सर्टिफिकेट नाही तर मत नाही म्हणजे ते सरकार बी खुश होत असेल, जाऊ दे स्थानिक स्वराज्य संस्थेवाल्याला बोलते. हे आमचे दुश्मन नाहीच ना जिल्हा परिषदला उभे राहणार आहे. हे तुम्हाला दाखवणं की भाजपचे सीट पाडायचे, मग आम्ही आणू कोणती निवडून आणायचे ते. पण ही लढाई आता सुरू झाली तर ही एकोणतीस पर्यंत चालणार आहे. पहिल्यांदा लोकसभेत तुमचं पानिपत करू आणि मग विधानसभेत तुमचं पानिपत करू. ज्या रस्त्यानं तुम्ही सत्तेवर आले त्या रस्त्यानं तुम्हाला घरी घालण्याचं काम करू आम्ही. ते करावंच लागणार आहे सर, त्याच्याशिवाय होणार नाही. हे आत्तापासूनचा नारा आहे आमचा. आज नवीन वर्षाची सुरुवात आपण करतोय. नवीन वर्षाचा पहिला कानमंत्र मी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांना देतोय. लोक म्हणत असतील की जालन्यात लढाई थांबली नाही, मुंबईत लढाई चालल, किती दिवस चालल, कशी चालल. जोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत ही लढाई चालणार आहे. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी जर धनगरांना दिलेला शब्द पाळला नाही तर पुढच्या वेळेस ते सत्तेत राहणार नाही आणि त्यांचे कोण वारसदार आहे त्यांना सुद्धा सत्ता डोळ्यानं दिसणार नाही. ही शपथ आम्हाला आत्तापासून घ्यायची आहे. आत्तापासून आम्हाला हे ठरवावं लागेल की तुम्ही जर आमची फसवणूक करणार असाल बोलून चालून, आम्ही आत्तापासून बोलून तुम्हाला सांगतोय की हुशार व्हा, खबरदार व्हा. तुम्ही जर आम्हाला हलक्यात घेणार असाल, गृहीत धरायला असाल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचे सगळे सीट पहिल्यांदा पाडायचे आणि त्यांना दाखवून द्यायचं की आम्ही एक करू शकतो. हा, आता तिथं जर आपला एखादा माणूस उभा राहिला तर आपण त्याच्यावर विचार करू, पण त्याला तिकीट भेटल्यावर आपले लोक पहिलेच भांडायला लागले, अरे बाबा पहिले तिकीट भेटू द्या, तिकीट भेटलं तर विचार करू. कोरडे मामाला कोणत्या पक्षात भेटणार आहे? नाही का? बरं कोरडे मामाला कोणत्या पक्षाचं भेटो बाबा, त्याच्या मागे उभा राहा. मी कोणाचा प्रचार करत नाही, पण आज मामांचं एवढं वय सात वर्षाकडे त्यांची वाटचाल चालली, एक त्यांनाही मारता मारता एक समाधान होईल की माझ्याही जीवनाचं सार्थक झालं. म्हणून जरा तनमन धनानं ताकदीनं त्यांच्या मागे राहा. मी सांगत होतो की सरकारला हा शेवटचा इशारा देण्याची ही शेवटची संधी आहे. दरवेळेस काय होतं आनंद भाऊ, आपण इलेक्शन आले की आंदोलन सुरू होतं. मागच्याही विधानसभेच्या अगोदर सोळा दिवस आम्ही पंढरपूरला उपोषण केलं.
ती लढाई आपल्या समाजाची इलेक्शनच्या तोंडावर येते. मग दोन चार लोकांना उमेदवारी मिळते, एखाद दोन योजना मिळतात आणि मग समाजाचा लढा शांत होऊन जातो. सगळे इलेक्शन मोडवर चालले जातात. म्हणून ही लढाई आतापासून सुरू आहे आणि चालू राहील. एक तर आमच्या लेकराबाळांचं कल्याण होईल सर्टिफिकेट घेऊन, नाहीतर या भाजप सरकारचं वाटोळ होईल. तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. आम्हाला काही कोणाचं वाटोळ करायची हौस नाही, पण काँग्रेसवाल्यांनी आमचा घटनादत्त अधिकार आम्हाला दिला नाही, आमच्या लेकराबाळांचं कल्याण केलं नाही, म्हणून आम्ही त्यांचं वाटोळ केलं, त्यांना घरी बसवलं. तुम्ही देता म्हणून वचन दिलं होतं म्हणून तुम्हाला सत्तेत बसवलं. पण तुम्ही जर त्याच्यासारखं करणार असेल, ते सापनाथ आणि तुम्ही नागनाथ, तर मग मुंडकं ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सांगण्याची ही वेळ आलेली आहे. मी परभणी जिल्ह्यात म्हणजे काय, ही मराठवाड्यामध्ये एक आग आहे, नेहमी सांगत असतो आनंद भाऊ, की मराठवाड्यामध्ये धनगर नाही किंवा माळी मराठा वंजारी समाज म्हणून नाही, कुठलाही घटक असू द्या, मराठवाड्यांच्या लोकांमध्ये क्रांती करण्याची एक ताकद आहे. त्याचं कारण आहे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र यांच्या तुलनेत आम्ही दुष्काळाच्या झळा, अन्यायाच्या झळा, गरिबीच्या झळा ह्या प्रचंड सोसलेल्या आहेत. आमचे दुःख, आमच्या वेदना फार आहेत, म्हणून आम्ही संघर्षासाठी कुठेही असतो. पण आज मी थोडस हे मत खोडतो, जितकी आग आज मराठवाड्यात आहे ना, त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं आग विदर्भात आहे. जितकी आग आज धनगरांच्या मनामध्ये पेटली आहे ना, ही विदर्भापेक्षा उत्तर महाराष्ट्रात आहे. आणि अजून मी पश्चिम महाराष्ट्रात गेलो नाही. मी आज या पवित्र भूमीतून सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या सगळ्यांचे रेकॉर्ड तोडून पश्चिम महाराष्ट्र आमच्या पुढे असेल उद्याच्या लढ्यामध्ये. कारण हे आपल्याला दिसतंय, हे सुनामी आहे. हे धनगरांचं पिवळं वादळ ज्या दिवशी मुंबईच्या दिशेनं निघल तर चढाओढ लागलेली असेल, कॉम्पिटिशन सुरू झालं असेल की तुमच्या पिंपळगाव मधून जर दहा गाड्या येतात तर आमच्या बोरीवाले म्हणतील पन्नास गाड्या आमच्याकडून, जिंतूरवाले जर म्हणतील आमच्या जिंतूर मधून पाचशे गाड्या चालल्या तर शेलूवाले म्हणतील आम्ही सहाशे काढतो. भगवान दादा, गंगाखेडवाले तुम्ही सहाशे काढता का, आम्ही सातशे काढतो. परभणी जिल्ह्यावाले जर म्हणले आम्ही दोन हजार गाड्या काढतो तर बीडवाले म्हणतील आम्ही का कमी आहे का, आम्ही तीन हजार काढतो. मग बीडवाले तीन हजार गाड्या काढायच्या म्हणल्या की तिकडे नांदेडवाले म्हणतील आम्ही तर तुमच्यापेक्षा जास्त आहे, आम्ही ट्रेनच्या ट्रेन भरून तुमच्या पुढे येतो आणि कमीत कमी चार हजार गाड्या काढतो. हे होणार आहे, कारण ही लढाई दीपक बोराडेची नाही, ही लढाई महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगराची आहे.
हा आवाज बोलतोय दीपक बोऱ्हाडे, पण हा आवाज महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आहे आणि हा आवाज मुंबईच्या आझाद मैदानामध्ये गुंजणार आहे, सरकारच्या कानठळ्या बसणार आहे, सरकारची अक्कल ठिकाण्यावर आणणार आहे आणि मजबूर करू आपण त्यांना की आमच्या उपकाराची जाणीव ठेवून तुम्ही तुमचा दिलेला शब्द पाळा. म्हणून मायबापा हो, येणाऱ्या एकवीस जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये फार मोठी एक लढाई आपल्या आरक्षणाची होणार आहे. आपण सर्वांनी आता भागवत भाऊ म्हणले घर परत माणूस, मग घर परत एक माणूस मुंबईला पाठवायचं, बाकीच्यांनी बाकीच्यांनी काय करायचं गावाकडं? मी म्हणतो ज्याचं घरी काम आहे, पण ढोरा वासरांचा चारा पाणी करणं असेल, कोणी आजारी असेल, ज्याला लयच महत्वाचं काम आहे त्यानंच फक्त घरी थांबा, बाकी सगळ्यांना मुंबईत चला. पटतंय का आई? तुम्ही काही येणार नाही वाटते. माय चला ना, मुंबईत जायची संधी, तुम्ही फक्त हाव म्हणा. हे यायला अन्न अन्न यायला म्हणायचं. तुम्ही दरवेळेस जाता का नाही? प्रत्येक मोर्चात, आंदोलनात नागपूरला जायला तुम्ही, मुंबईला जायला तुम्ही, जालन्याला जायला तुम्ही, पंढरपूरला जायला तुम्ही. आता यावेळेस घरी बसा, आम्ही सगळ्या मुंबईत जाणार आहे. नाही तयार कोणीच? मग म्हणाला करा हातवर सगळ्या आम्ही येणार म्हणून. काय नाही येत. म्हणजे तुमची इच्छा नाही का तुम्हाला येऊ देणार नाही घरचे? हा, येऊ देत नाही सगळ्यांनी. मी तुमच्या पाया पडतो. आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा विषय, अर्धी शक्ती आमची अहिल्यामाईंच्या लेकी, नारी शक्ती, हे तुम्ही फार महत्वाचे आहेत. आणि तुम्ही ज्यावेळेस असं तिथे येऊन बसाल ना, हे इकडच्या मंडळीला चॉकलेट देता येतं, यायला फसवता येतं, तुम्हाला फसवता येत नाही. म्हणून तुम्ही या लढ्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. एकदा जीवाची मुंबई, आपण बी मुंबई पाहू ना. हा, आपण असं वारीला इकडं तिकडे जातो की नाही, पंढरपूरला जातो, चारी धाम करायला जातो. आता आपल्या सगळ्यात मोठी वारी, सगळ्यात मोठी वारी, सगळ्यात मोठी वारी एकवीस जानेवारीला इतिहास घडवायचा. आणि आम्ही आता येऊ, तुम्ही येसाल, आमचे लेकरं बाळ, आमचे लेकरं बाळ शाळेच्या गणवेशात तिथं आणायचे, हातात पुस्तकं घेऊन आमचे लेकरं आझाद मैदानात बसतील. ज्यावेळेस आमचे लेकरं तिथं दिसतील तेव्हा सरकारला समजेल की आता ही क्रांतीची आग, ही संघर्षाची आग जर या लेकरांमध्ये पेटली तर येणारा काळ आमच्यासाठी अवघड आहे. म्हणून त्यांना हे करावंच लागेल. दुसरं कारण, लेकरांनाही कळलं पाहिजे की त्यांना जे मिळतंय ते फुकट मिळत नाही, सहजासहजी मिळत नाही. कारण फुकटात मिळालं मामा त्याची किंमत राहत नाही. लेकरांना कळलं पाहिजे की आमच्यासाठी कित्येक आमच्या भावांनी आत्मबलिदान दिलंय.
आमच्यासाठी शेकडो बांधवांनी जीव धोक्यात घालून उपोषणं केली, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत. समाजाचा किती वेळ किती पैसा वाया गेला याचं कॅल्क्युलेशन करता येत नाही. हे फुकट मिळालं नाही, याला संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्षाचे भागीदार, त्या इतिहासाचे साक्षीदार आम्ही सुद्धा होतो. हे लेकरांनी सुद्धा तिथं आलं पाहिजे. येणार की नाही? कोणा कोणाचे लेकरं येणार? एक दोन बस. बाकीच्यांचे सगळ्यांचे सगळ्यांचे लेकरं घेऊन या. आणि जे आमचे म्हातारे पन्नास वर्षापेक्षा जास्त बाबा आई, तुम्ही तर शंभर टक्के सगळ्यांनी कंपल्सरी. मामा कोरडे मामा, हे आता तुमचे बॅचमेट सगळे तुम्ही आणायचे बरं का. तुमच्या वयाचे सगळे लोक मुंबईत पाहिजे. हा, आपण सगळ्यांनी मुंबईत जाऊ, ही शेवटची लढाई ताकदीनं लढू आणि आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करू, कारण आपल्याच हातात आहे. कोणी देतो म्हणल्यानं देत नाही. भाऊ, मी एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. आपण गाव खेड्यामध्ये राहतो. आता आनंद भाऊ, समजा तुम्ही एखाद्या माणसाला त्याच्या संकटाच्या काळात हजार रुपये दिले उसने, त्यांना म्हटलं की मी आठ दिवसात देतो, तुम्ही आठ दिवसांनी त्याच्याकडे गेले, त्यानं तुम्हाला आठ दिवसांना पुन्हा आठ दिवसांनी म्हणले, पुन्हा आठ दिवसांनी गेले, पुन्हा आठ दिवसांनी म्हणले. आता तुम्ही कंटाळले त्याला मागून, मग तुम्ही मामासारखे इतर आमच्यासारख्या कानडे सर सारख्या लोकांना सांगितलं किंवा त्याला जाऊन समजून सांगा, मग उसने पैसे त्याला अडचणीच्या काळात दिले, त्या सगळ्यांनी समजून सांगितलं त्याला, तरी तो ऐकत नाही, पैसे देत नाही. आता वर्ष झालं तुम्हाला पैसे मिळत नाही, तुमचं तेव्हा ऐकत नाही, बाकी लोकांचं ऐकत नाही. काय केलं पाहिजे तुम्ही आनंद भाऊ? आता काय पर्याय आहेत मला सांगा बरं. तो माणूस काही केलं तरी पैसे देऊन राहिला हजार रुपये, आता उसने दिले बाबा त्याला, काय करसाल तुम्ही? दोनच पर्याय तुमच्याकडे, एक तर पैसे सोडून द्यायचे बुडले म्हणून, पुन्हा पैसे मागायचे नाही, नाहीतर काय करायचं, हातात कांडूक न घ्यायचं त्याच्या पुढे जायचं, पैसे ठेवतो का टाकू डोक्यात. पटतंय का? आपल्यालाही दोनच पर्याय, एक तर आरक्षण मागायचा विषय बंद करून टाकायचा, एसटीचा विषय बंद करून टाकायचा, नाही तर तिथं मुंबईत जायचं फडणवीसला विचारायचं, ए काय शब्द रे, तर पुन्हा शब्द ते सर्टिफिकेट कसं द्यायचं ते तुला माहित. दोन हजार चौदाला बारामतीत तू सगळा अभ्यास केला होता, गाडीवर कागदपत्राचे पुरावे होते, कुठे गेले? पहिल्या कॅबिनेटमध्ये देणार होता, किती कॅबिनेट झाल्या? आता हे प्रेमानं विचारायचे दिवस गेले, आता धनगरी भाषेत त्याला विचार लागल, यशवंतराव होळकरांच्या मल्हारराव होळकरांच्या आवाजात त्याला विचार लागल, देवा भाऊ क्या हुआ तेरा वादा.
म्हणून एकदा ताकदीनं सगळे आपण लढूया, जिंकूया, आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करूया. परत एकदा मी मामांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचेही आभार व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलात. नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सगळे मिळून महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरानं हा संकल्प केला पाहिजे की दोन हजार सव्वीस हे आमच्या लढाईचं आता शेवट करणारं असलं पाहिजे, आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करणारं हे वर्ष असलं पाहिजे, असा आपण निश्चय करूया. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.